नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे देवांशचा बड्डे आणि आम्ही बड्डेचं मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे. मम्मी वगैरे सगळे आलेत आणि पुढं तुम्हाला दाखवते जे बिल्डिंगमधले आहेत ना सगळे, त्यांना मी बोलवायला चालले. तर परत तुम्हाला डेकोरेशन सगळं दाखवते इथून पुढे आणि कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चला, असंच यूट्यूबला टाकीत असते, एवढं लक्षात ठेवा. ही मावशी, ही मम्मी, ही अजून एक मावशी. आणि दाखवते इकडं ताट केले, अरे दिवा लावा कोणीतरी. आणि हे सगळं
ह्यो झोपी लागली, दिवसभर झोपला नाही. आल्या का?
कोण
मला दुकानात जायचं आहे. आली का बत्तीस पेरी? आलोच ना का तिथं पण.
ते निघायला लागलं.
ह्याला चिकटले नाही जिरमाळ्या म्हणून कसं होतं.
दोन पडायला ठेवायचे त्याच्यात.
हो
खुर्ची पडी गेली.
चिटकून घे ना पुढे जरासं.
टिले टिले, happy birthday to you.
केकला केकला लावतात ना ते दोनचा आकडा.
अरे केक कापत नाही,
तिकडे तिकडे बघ, तिची फोटो काढते तिकडे बघ.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
तिथे अंधार होतोय नेमकाच.
बसायचं फक्त म्हणजे असं
हा ना.
हां
कामावर असं कर.
हा, खुर्ची पुढे.
कोणाचा बर्थडे आहे बाळा? हम्म?
हर्षूचा घडी तिथं माझा, घडी तिथं हर्षूचा.
हाय.
काकाला मी सांगितले
बस का अजून हाय.
नको बस आता.
दोन आहेत.
फोट इतकं झूम कमून होतंय कॅमेरा होय
काय मला माहिती रे, मोबाईलचा एकदा प्रॉब्लेम झाला डिस्प्ले मोबाईलचा.
अगं अगं
का?
बड्डे.
काढून राहते का अगं?
इकडे बघ पिल्लू.
ववाळा चला, व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते.
वा ना तू वर.
काका तुम्ही फोटो काढा.
हा इकडे बघा, चला. ए वाल, इकडे बघ रे.
कापायचे त्याला.
ए शुभम,
फोटो काढ.
अरे तू इकडे बघ.
फोटो काढ. तांदूळ चिटके ना तिच्यावर कुंकू.
वरती घे जरा.
टिले
ती खुर्चीच खोली ना, टाईट नाही बसायला.
थांब ना.
तिकडं बघ श्रुती.
फुलं
फुलं नसतात टाकायची. अयो, मला काय माहिती.
ठेवले ते ताटात म्हणल्यावर कोणी बी टाकणार.
हार आणला होता ना त्याला घालायला.
नुसतं वेदच यायला लागलाय बाया माझं.
हम्म, हम्म. इकडं बघ
त्याची झोप गेली आता.
आणि छान छान फोटो काढ मला.
एक चाकू कुठे? चाकू दिला का?
खाली पडला. या इथंच तुम्ही कापा त्याच्या पण पटकन.
हे
पडशील.
वर बघ, मम्मी का बघ.
माझ्याकडे बघ, माझ
मम्मीकडे, मम्मी हे बघ, ते बघ, ते बघ, मम्मीकडे बघ.
ते फुटलंच नाही.
Happy birthday tummy.
हे तर निघलंच नाही.
वाव.
हे बघ, हे बघ, आपण
केक आहे, केक केक.
खा की, केक आहे ना, केक आहे, खा.
मम्माकडे बघायचं फोटो काढायला. तिकडे बघ, तिकडे मम्माकडे बघ ना.
हे इकडं पुलाव आहे, हम्म. ह्या इकडं चपात्या, इकडं सगळा पुलाव आहे, गोडमध्ये केक आहे आणि ही भाजी आहे वांग्याची असं. तर अशा प्रकारे बड्डे होतोय आणि परत पुढं दाखवते अजून, आम्ही पण जेवताना दाखवते.
जवळ.
तर पूर्ण ब व्हिडिओ जर बघत असाल ना तर सगळ्यांचे मनापासून खूप आभार आणि अं, देवांशला नक्की विश करा. मी यूट्यूबला पोस्ट टाकायचेच विसरले, तर नक्की विश करा.
अरे लिंबू बिंबू नाही काय? लिंबू कांदा.
ए.